कायदा समजून घ्या दुसऱ्या भागात आपण भेटतोय. जसं पहिल्यांदा सांगितलं की आपल्याला रोजच्या जीवनामध्ये घरात आणि घराबाहेर कायद्याचं पालन हे करावंच लागतं. घराच्या बाहेर पडण्यापासून तर पुन्हा आपली सर्व कामं करून घरी येईपर्यंत अनेक प्रसंगांना, घटनांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि त्या प्रत्येक घटना आणि आपली प्रत्येक कृती ही कायद्याने नियंत्रित केलेली असते. गाडी कशी चालवावी इथपासून गाडी कुठे उभी करावी इथपर्यंत, signal, parking, no parking, parking zone, one way, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करत आपण कोणत्या कामासाठी घराबाहेर पडलो आहोत याचं देखील आपल्याला ध्यान ठेवावं लागतं. अशा वेळेस आपल्या मनामध्ये प्रश्न येतो, आपल्याला जर काही अडचण आली, आपलं काम होत नसेल तर आपण काय करायला पाहिजे, कुठे जायला पाहिजे, कोणाशी संपर्क केला पाहिजे. उदाहरणार्थ वीज बिलाचे प्रश्न असतात, पाणी पुरवठ्याचे प्रश्न असतात, काही वस्तूंमध्ये फसवणूक झालेली असते, शाळेमध्ये मुलांचे ॲडमिशन्स असतात, डॉक्टरकडे अपॉइंटमेंट असते, ट्रीटमेंट योग्य मिळते नाही मिळत हे असतं, पोस्टात जायचं असतं, बँकेत जायचं असतं, त्यानंतर सरकारी कार्यालयामध्ये काही आपले कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागते, मुलांचे शैक्षणिक कामासाठी दाखले घ्यावे लागतात, नगरपालिकेमध्ये आपल्याला जाऊन तिथे काही नोंदी घ्याव्या लागतात, उतारे काढावे लागतात, तलाठ्याकडे जावं लागतं, कोर्ट कचेरीचा प्रसंग आला तर आणखीच काही वेगवेगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं, गॅसची टाकी वेळेवर मिळत नाही, आपला पत्ता बदलायचा असतो, त्यानंतर आपल्याला घरामध्ये एखादं एक्स्ट्रा सिलेंडर घ्यायचं असतं, आपलं रेग्युलेटर खराब झालं आहे त्याच्याबद्दल काय करायचं असतं, अशा सगळ्या गोष्टीमध्ये भांबावून जातो आपण. आणि रात्रंदिनामा युद्धाचा प्रसंग, या प्रसंगातून आपण प्रत्येक मोहिमेवर जात असताना प्रत्येक पातळीवर लढत लढत आपण आपलं मार्गक्रमण जीवनाचं करीत असतो. अशा वेळेस आपल्याला कोण भेटेल, कोण सांगेल? मग कदाचित आपल्याला कधी कधी दलालांच्या विळख्यामध्ये अडकावं लागतं, तिथे आपला पैसा खर्च होतो, तिथं आपला वेळ जातो, आपली फसवणूक होण्याची शक्यता असते. यावर काही उपाय आहे का नाही आहे? माझ्या मते आहे. तर आपण कायद्याचं पालन करून जर वागायचं ठरवलं तर आपल्याला ह्या समस्या येत नाही. समस्या आल्यानंतर त्याच्यावरती मार्ग शोधण्यापेक्षा समस्या येणार नाही याचा आपण विचार करायला पाहिजे. आता होतं काय माहिती आहे का, थोडंसं आपलं पण दुर्लक्ष होतं.
लग्न झालेलं असतं, घरात मूल होतं, सगळ्यांना आनंद असतो, त्या आनंदामध्ये 2-3 वर्ष निघून जातात. मग सगळे विचारतात, कोणत्या शाळेत जातो, मुलाला कोणत्या शाळेत घालायचं, कोणत्या शाळेत घालता, डिसेंबर महिना आला, आता फॉर्म सुटतील. मग त्या आईवडिलाच्या लक्षात येतं, अरे मुलाचा जन्म तर अमुक ठिकाणी झाला, त्याचा जन्माचा दाखलाच नाही आहे, मग काय करायचं? मग आपण धावपळ करत त्या जन्मगावी जातो, त्यांच्या तिथे बोलतो, सांगतो, मग ते बघतात हा लांबून आला आहे, मग इतके पैसे लागतील. 2 रुपयाची गोष्ट असते ती, पण त्याच्यासाठी तुम्हाला हजारो रुपये खर्च करावा लागतो, वेळ द्यावा लागतो, मनस्ताप. माझं म्हणणं असं आहे, लहान मूल जन्माला आल्याबरोबर त्याची नोंद जर दवाखान्यात झाला असेल तर ताबडतोब तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे होत असते. आणि जेव्हा तुम्ही त्या लहान मुलाला आणायला जाता 40 दिवसानंतर, मोठं वाजत गाजत समारंभाने, त्याच वेळेस ते दाखल्याचे 4-5 प्रती घ्यायला काय हरकत आहे हो? का करत नाही आपण असं? म्हणजे ऐनवेळेवर जी होणारी धावपळ आहे तुमची, ती वाचणार नाही का? तुम्हाला जर प्रवास करायचा असेल तर 4 दिवस आधी तुम्ही तिकीट काढत नाही का? विमानाचं तिकीट काढत नाही का? रेल्वेचं तिकीट काढत नाही का? मग आपल्या मुलाच्या भवितव्याच्या दृष्टीने हा महत्त्वाचा दस्तऐवज आहे, जो डॉक्युमेंट आपण म्हणतो, जन्माचा दाखला, तो आपण का घेऊ शकत नाही, का घेत नाही? तर आपण काय करतो याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण गरजेच्या गोष्टी करणं गरजेचं आहे, आवडत्या गोष्टीला आपण ऑप्शन ठेवलं पाहिजे. म्हणजे गरज काय आणि आवड काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. असे दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपणच शोधायची असतात. ती कशी शोधायची हे आपण पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.